नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका मिनी ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही आलेलो आहोत बघा छत्रपती संभाजीनगरमधल्या prozone मॉलमध्ये. तर यांच्यासाठी ना आम्हाला एक गिफ्ट घ्यायचं होतं, म्हणून म्हटलं चला इथून घेऊया. मग काय, इथल्या सगळ्या ज्या वस्तू आहेत ना त्या खूप महागड्या असतात, त्या काय आपल्या खिशाला परवडणाऱ्या नसतात. पण म्हटलं चला तुमच्यासाठी एक गिफ्ट घेऊया. अगोदर सगळीकडे फिरलोय, इथे जास्त काही शूट नाही केलं कारण गडबड होती, आम्हाला लवकर घरी जायचं होतं. तर फायनली जे माझं आवडतं ठिकाण आहे ना तिथे आलो आहे, कारण मी कोणत्याही मॉलमध्ये गेले ना तर इथं जायचं सोडत नाही, कारण इथल्या ज्या सगळ्या वस्तू आहेत ना त्या मला खूप आवडतात. कधी कधी घेते, कधी कधी घेत नाही. तर आजही इथे मी काही घेतलं नाही, एक दोन चमचे खाल्ले आणि फायनली जे आम्हाला घ्यायचं होतं ना तिथे गेलो आहे. तर तुमच्या लक्षात आलंच आहे की आता यांच्यासाठी आम्ही काय गिफ्ट घेतलं आहे. मग पॅकिंग वगैरे केलं आणि आता निघालो आहे. तर आमच्या हिरोला ना आता गाडी खेळायची आहे, गाडीमध्ये बसायचं आहे. मग तिकडेच आलो आणि त्याला गाडीमध्ये बसवलंय. मग मी वेट करत होते आता कधी येतोय, तर फायनली आलाय बघा, कारण उशीर खूप होतोय. आता यांना म्हटलं चला तुम्ही एवढं मोठं गिफ्ट घेतलं तर आम्हाला पार्टी द्या. मग काय, इथेच लोकसेवा हॉटेल आहे बघा, तिथे जेवायला आलोय आणि तिथे जेवण ना खूप छान मिळतं, खूप टेस्टी मिळतं. कधी आलात ना तर नक्की एकदा ट्राय करा. तर चला व्हिडिओला इथेच एंड करते, बाय.